चांगले मराठी माणसाची एक आशा आहे या दोघांकडनं आणि त्याचा निर्णय ती लोक घेतील. आणि शेवटी याच्यात मराठी मन आणि राजकारण दोन्ही गोष्टी आहेत
आणि पुढे जर असं झालं तर आम्हाला आनंदच होईल कार्यकर्ता म्हणून.
मंडळी, उशिरा का होईना पण एक ब्रिज साकारताना दिसतोय, तो म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यातला राजकीय पूल. 7 वर्षांपासून संथ गतीनं सरकत असलेल्या कल्याणशीळ रोडवरील नवीन पुलाच्या कामावर अखेर राजकीय लक्ष गेलंय. पण लक्ष देणाऱ्यांचं कॉकटेल मात्र भारीच. आज मनसेचे राजू पाटील आणि ठाकरे गटाचे दीपेश म्हात्रे हे दोघे एकत्र आले आणि पुलाच्या कामाचा जणू आढावा नव्हे तर आक्रोश घेतला. शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी गाजर दाखवून निषेध केला, पण मनसेनं मात्र हिसाबी आंदोलन करत 500च्या नोटा हवेत फिरवल्या. आणि गंमत म्हणजे या साऱ्या धरणे आंदोलनाच्या गोंधळात एक सुस्पष्ट सूर ऐकू आला, राज उद्धव एकत्र आले तर आनंदच होईल. म्हणजे पुलाचं काम सुरू असो की राजकारणाचं, एकत्र येणं हीच खरी गरज आहे, असा संदेश या आंदोलनातून जनतेपर्यंत पोहोचलाय.
आणि ह्याच्याने काय फरक पडतो?
संपूर्ण राज्यामध्ये दोन्ही बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे आणि आपण एकत्र आज आंदोलन केलेलं आहे. काय?
नाही, चांगले मराठी माणसाची एक आशा आहे या दोघांकडनं आणि त्याचा निर्णय ती लोक घेतील. आणि शेवटी याच्यात मराठी मन आणि राजकारण दोन्ही गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांचा ते निर्णय घेतील. परंतु इथे चांगल्या कामांसाठी आम्ही नेहमीच एकत्र येत असतो. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की तान मोर्चा काढला, त्याच्यात BJPची माणसं आली होती. इथे डोंबिवलीची संस्कृती नाही आहे, राजकीय संस्कृती अशी नाही आहे. आम्ही एकत्र काम करत असतो चांगल्या कामासाठी. जी काय संस्कृती इथली राजकीय बिघडवली ती ठाणेवाल्यांनी येऊन बिघडवली. त्यामुळे आता यापुढे आम्ही एकत्र येऊ. आणि आगामी निवडणुका जर पालिकेच्या तुम्ही बोलत असाल, जर आमच्या इथे व्यवस्थित जमलं तर आम्ही स्थानिक लेवलला विचार पण करू आणि तशी मतं आमची आमच्या नेत्यांना देऊ. त्यासाठी आम्हाला काही अधिकार दिलेले आहेत त्यांनी.
चलो.
मग राजू पाटील साहेब इथले स्थानिक मनसेचे आणि मनसेचे महाराष्ट्राचे नेते यांना आम्ही फोन केला की साहेब, आम्ही या पलावा पुलासाठी आंदोलन करतोय, तुम्ही हे सामील व्हा. आणि आम्हाला आनंद होतो की मनसेचे सर्व पदाधिकारी आणि राजू शेठ इथे या आंदोलनामध्ये सहभागी झाले. आता एकत्रित मिळून सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जाब विचारण्याचं काम आम्ही करतोय. आपण बघत असाल त्या पलावा पुलाचं अर्धवट काम असताना सारखं वारंवार तारखांवर तारखा देऊन जनतेची फसवणूक करून त्यांची फक्त मतं लाटण्याचं काम सत्ताधारी पक्षाचे लोक करतायत. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे आणि आम्ही सगळे एकत्रित इथे आंदोलन करतो.
राज्यात मनसे
चित्र दिसलं तर आम्हाला आनंदच होईल, परंतु ह्याचा निर्णय आमचे पक्षप्रमुख दोन्ही पक्षप्रमुख घेतील आणि पुढे जर असं झालं तर आम्हाला आनंदच होईल कार्यकर्ता म्हणून.
त्यांना कमी पडले असेल तर म्हटलं या घ्यायला. हे दीपेची शिवसेनेचे जे सगळे गाजर वगैरे घेऊन आलेले आहेत, मला आता गाजर दाखवा. यांना गाजर काय, लोकांना त्यांनी गाजर दाखवलं, लाडकी बहीण योजना वगैरे आणून आणि मतं घेऊन गेलेत. निर्लज्ज झालेले आहेत ते. यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो. इथला या पुलाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार, त्याला अजून 3 पुलांचं काम आहे. दिव्याचा पूल आहे, अजून एक पूल आहे. असा एवढा मोठा काय तो कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही कामाची क्वालिटी बघून. तुम्ही बघाल कालच माननीय सुप्रीम कोर्टाने पण ताशेरे ओढलेले आहेत. जो घोडबंदर रोडचा जो टनेल होता, 14,000 कोटीचा काय तर रस्ता होता, त्याचा टेंडर त्यांनी परत फेरनिविदा काढायला सांगितलेली. का तर L&Tने तो त्याची बोली 3,000 कोटी कमी लावली होती. 3,000 कोटी आमच्या KDMCचा एका वर्षाचा बजेट नाही आहे. पण काय किती पैसा खायचा, किती भ्रष्टाचार करायचा, याला काही लिमिट आहे ना. म्हणून त्या नोटा दाखवल्या, त्यांना कमी पडल्या असेल म्हणून घ्या, ते काही येणार नाही.
आता पाहायचं हे की राजकीय पूल आधी तयार होतो की रस्त्यावरचा. Bureau report, Maharashtra news 24.